ह्या वर्षाची पहिली दिवाळी अशी आहे की दिवाळी तोंडावर आली आहे, पण अजून काहीही तयारी नाही आहे. म्हणजे घराची साफसफाई बाकी आहे, फराळ जो आहे त्याचा तर अजून काही आतापताच नाही आहे. सो ह्या सर्व गोष्टी अजून बाकी आहेत आणि कुठल्याच गोष्टीला मन लागत नाही आहे. माहीत नाही ह्या वर्षीच का असं होतं आहे, तुमच्यासोबतही होतं आहे का? माझ्यासोबत नक्की शेअर करा. घर आवरायचं आहे हे बऱ्याच दिवसापासून चाललेलं होतं, पण तुम्हाला माहितीच आहे मागच्या काही दिवसांपासून तब्येत बरी नव्हती म्हणून हिंमत काही होत नव्हती कुठलं काम काढण्याची. पण आता म्हटलं चला दिवाळी आली आहे 2 दिवसावर आणि आता तरी आपल्याला साफसफाई करावीच लागणार आहे. त्यामुळे मग मी ना आता घर साफ करायला घेतलं आहे. जास्त काही मला आवरायचं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे मी आताच रूम शिफ्टिंग केली होती आणि त्यानंतरही मी पूर्ण भांडी वगैरे घासून सर्व आवरलेलं आहे. त्यामुळे मला जास्त काही आवरायचं नव्हतं. वरवरची जी डस्टिंग वगैरे आहे, जे काही क्लिनिंग आहे ती सर्व मला करून घ्यायची होती. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हा जो काच आहे ना, यावर एवढी धूर बसते आणि यावर जे पण काही सामान ठेवलं आहे त्यावर पण खूप धूर बसते. जास्त वरती चढणं काही होत नाही, थोडा जास्त वरतीच लावला गेलेला आहे तो काच, पण तरीही कधीतरी करून घेते ही साफसफाई. आणि उंच असल्यामुळे मग त्यावर काही धूर बसलेली दिसत नाही, पण आपल्यासारख्याला माहिती असतं, आपण त्या घरात राहतो म्हणून आपल्याला माहिती असतं की 2 ते 3 दिवस झाले लगेचच त्यावर धूर बसते हे आपल्याला माहिती असतं. पण बाहेरून जे येतात त्यांना ती धूर काही दिसत नाही, म्हणून मग ती ना आता ढकललंच जातं की चल असू दे, नंतर करेल साफसफाई असं म्हणून ते राहूनच जातं. शेवटी आज वरती चढून मी पूर्ण काही साफ करून घेतलं आणि जो ग्लास होता तो मी पूर्ण कॉलिनने क्लीन करून घेतला छान. आणि आता जरा तिथे छान वाटायला लागलं आहे. पण मी सांगते ना, आज साफसफाई केली आहे ना, मी गावी जाईल तोपर्यंत त्यावर धूर होऊन जाईल. म्हणजे गावी जाण्याच्या आधी एकदा तरी तो काच मला पुसून जावा लागेल आणि नंतर मी 15 दिवसाच्या वरती तिकडे राहील तर मग विचारता सोय नाही की किती घाण होणार आहे. मी तुम्हाला दाखवेलच की किती जास्त घरामध्ये घाण झालेली आहे. कितीही आवरून गेलं आणि आपण दररोज कितीही आवरत असलो तरीसुद्धा घाण होतेच घरामध्ये. आणि धूर तर एवढी येते ना, म्हणजे पाऊस पडला तर ती गोष्ट वेगळी असते की तेव्हा थोडी कमी धूर येते, पण जर ऊन पडलं ना थोडंफार मग घरात खूप जास्त प्रमाणात धूर यायला लागून जाते आणि जे ते आवरायचं नाकी नऊ येते ना, मग ते नकोसं वाटतं. असो, तुमची दिवाळीची तयारी कशी चालली आहे माझ्यासोबत नक्की शेअर करा. शॉपिंग वगैरे काही जास्त मला ह्यावर्षी करायचं नाही आहे, कारण लास्ट इयरचं जे काही आहे पंती वगैरे ते सर्व काही मी तसंच यूज करणार आहे. आणि कपड्यांची शॉपिंग वगैरे जे आहे ते आमचं झालेलं आहे. नवरात्रीच्या वेळेसच मी साड्या वगैरे घेतलेल्या होत्या आणि मनीष आणि कृष्णानेही ड्रेस वगैरे घेऊन घेतलेले आहेत, त्यामुळे ते आमचं झालेलं आहे सर्व. बाकी काही जास्त शॉपिंग करायची नाही आहे दिवाळीची. राहिला विषय फराळचा, तो मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलंच. जे बनवेल ते तुमच्यासोबत शेअर करेल, जास्त काही बनवायचं नाही आहे. त्यानंतर बघा या फ्रेम ज्या आहेत ना त्या इकडं तिकडं पडत होत्या, तर मी त्यांनाही अशा लावून दिल्या. ते जे हुक येतात ऑनलाईन त्याच्यावर मी सध्या अडकवलेलं आहे. बघूया, होपफुली ते त्यावर व्यवस्थित <laughs> राहिलं पाहिजे. पण भीती वाटते थोडीशी अशा गोष्टींवर फ्रेम वगैरे अडकवायची, पण त्यांचा थोडासा जे रिव्ह्यू आहेत ना ते चांगले आहेत. बऱ्याच गोष्टी माझ्या त्या ज्या स्टिकर आहेत त्याच्यावर माझ्या बऱ्याच वस्तू ज्या आहेत त्या हुकवर आहेत घरामध्ये लावलेल्या आणि त्या व्यवस्थित आहेत.
त्यानंतर TV वगैरे जो आहे तो मागून पूर्ण क्लीन करून घेतला. TV आमचा बंदच आहे ह्या घरामध्ये आल्यापासून, त्याची काही लाईन लागत नाही आहे त्याला सुरू करण्याची, कारण डिश TV पण शिफ्ट करायची आहे आणि भरपूर वेळ जाणार आहे त्या गोष्टीला आणि सुट्टीचा मोठा प्रॉब्लेम येतो. सुट्टी राहिली की त्या दिवशी एक असतं, दुसरे महत्त्वाची जी कामं आहेत ना ती करून घेऊया, म्हणून ही TV जी आहे ती साईडलाच राहून जाते. बघूया आता TV कधीपर्यंत चालू होते. आता तर आम्ही दिवाळीला चाललो आहे म्हणून आता काही TV सुरू होणारच नाही, तिथून आल्यावरच तो TV सुरू होईल. त्यानंतर बघा आता कृष्णाची पण आज एक्झामचा जो होता तो लास्ट डे होता आणि आता त्याच्या स्कूलला हॉलिडे सुरू झालेला आहे. त्यामुळे जे काही बुक्स वगैरे आहेत मी सर्व व्यवस्थित एका जागेवर ठेवून देते. पूर्ण मेसी होऊन गेलेलं होतं आणि त्याच दिवशी मॉर्निंगला ना त्याची वर्कशीट फाईल मागवलेली होती स्कूलमध्ये. 2 वर्कशीट त्याच्या भेटत नव्हत्या, ते शोधण्यासाठी मी पूर्ण बुक्स इकडे तिकडे केलेलं होतं. म्हणून मग माझ्या डोक्यात होतं की चला आपल्याला हे व्यवस्थित रचून घ्यायचं आहे. सो तो टेबल वगैरे पण व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं सामान निघालं ते सर्व मी डायरेक्ट टाकून देते. आणि मी आता हे शिकलेली आहे, एक पिशवी मी माझ्याजवळ ठेवतेच आणि जे काही असेल ना एक्स्ट्राचं ते डायरेक्ट त्या पिशवीमध्ये भरून कचऱ्यावाल्याला देऊन टाकते. अजिबात घरामध्ये एक्स्ट्राच्या वस्तू ठेवत नाही आहे. त्यामुळे काय होतं, घरातला पसाराही जरा कमी होऊन जातो आणि आपल्यालाही जरा घरामध्ये कामं समजतात की काय काम करायचं आहे आणि कुठे कुठला स्पेस बनलेला आहे. एखादी वस्तू त्या जागेवरची गेली की दुसरी वस्तू तिथे ॲडजस्ट करता येते. या सर्व काही गोष्टी होतात. त्यामुळे मग मी ना आता डायरेक्ट वस्तू फेकूनच देते, म्हणजे टाकूनच देते ज्या नको आहेत त्या. आणि मेन म्हणजे काय करायचं, 6 महिने त्या गोष्टीची गंमत बघायची. एखादी वस्तू असली ना ती 6 महिने बघायची की ह्या वस्तूला आपण 6 महिने यूज केलेलीच नाही आहे, म्हणजे ही पुढेसुद्धा आपल्याकडून यूज होणार नाही आहे आणि ती वस्तू सरळ टाकून द्यायची. हेच मी आता शिकली आहे आणि मी पूर्ण ते टाकूनच देते, कचऱ्यावाल्यालाच देऊन देते म्हणजे. आणि पूर्ण घर असं हळूहळू करत खाली करणारच आहे. चला, हा टेबल जो आहे तो पूर्ण क्लीन झाला, पण तो एक ढोल जो आहे ना कृष्णाचा तो त्या टेबलवरच असतो, कारण बोर्ड जे आहे आमचं स्विच बोर्ड त्याची हाईट जरा छोटी आहे, म्हणजे उंच आहे त्याची हाईट आणि टेबल खाली छोटा पडतो, म्हणून मोबाईल वगैरे चार्जिंग लावायला तो ढोल बरा असतो, त्यावर ठेवलं की व्यवस्थित राहतो. त्यानंतर आता वेळ होती बेड क्लीन करण्याची. बेड तर दिवसातून 4 वेळा क्लीन करा, पण तो रात्री झोपेपर्यंत तसाच मेसी होतो, कारण कृष्णाचं उड्या मारणं तिथे कंटिन्यू चालू असतं आणि म्हणून तो बेड पूर्ण मेसी होतो. पण तरीसुद्धा मी आता बेडशीट्स वगैरे सर्व काही धुवायला काढणार आहे. ही बेडशीट मी आता कालच टाकलेली आहे, फक्त जे उशीचे कव्हर वगैरे होते तुम्ही बघत असणार कलर जरा त्याचा वेगळा आहे, तर ते मी चेंज केलेलं नव्हतं म्हणून ते पण आता चेंज करून घेतलं. धुवायला काढलेलं आहे व्यवस्थित. आणि कृष्णाची मदत बघितली असेल, छोटे छोटे हात काही ना काही करत असतात आणि ती मदत मला होत असते छोटी छोटी. त्यालाही करमत नाही घरात, मग त्याचं असतं की चल मी तुला मदत करतो काहीतरी, म्हणजे त्याच्या लेवलची कामं असतात ती आपण सांगायची, तेवढाच टाईमपास होतो आपला पण आणि मुलांचा पण. बेड वगैरे इथं व्यवस्थित क्लीन करून झालं आणि मग नंतर होती किचनची वेळ. किचनमध्ये जास्त काही काम नव्हतं मला, फक्त जेवढं काही किचन काउंटर वगैरे होतं ते साफ करून घ्यायचं होतं, ते सर्व क्लीन करून घेतलं. जेवढी भांडी होती सर्व घासून घेतली.
आणि आता 2 दिवसांनी परत जो व्हिडिओ येईल ना त्यामध्ये तुम्हाला दिसेल जे फ्रीज आहे ना ते आम्ही शिफ्ट केलेलं आहे, कारण घरात एक नवीन वस्तू आली आहे आणि त्या वस्तूची जागा तिथे आहे, त्यामुळे ते फ्रीज जे आहे ते शिफ्ट करावं लागणार आहे. आणि खूप मोठी चूक माझ्याकडून झालेली आहे, ती काय झाली आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच मी. म्हणून जो फ्रीजवरचा पसारा वगैरे होता ना तो पण मी काही उचलला नाही, कारण मला माहिती होतं संध्याकाळपर्यंत का होईना तो पसारा आपल्याला आवरायचाच आहे आणि ते फ्रीज शिफ्ट करायचं आहे, म्हणून ते राहू दिलं जसंच्या तसं. आणि जेवढी कामं होत होती तेवढी पटापट करून घेतली. त्यानंतर मी आली होती बेडरूममध्ये. बेडरूममध्ये हा एक टेबल आहे, त्याला व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि नंतर जे आहे विंडो वगैरे सर्व काही व्यवस्थित साफ करून घेतलं. आणि कृष्णाला इथे मी थोडंसं रागवलेली होती, कारण आपण कामं करत असतो ना त्यामध्ये थोडंसं त्यांचं ना चिडचिड चालू असते आणि त्याने आपण खूप इरिटेट होऊन जातो आणि म्हणून त्यावर थोडी चिडली होती. तर त्याला लाडात वगैरे घेऊन हे सर्व कामं इथे चाललेली होती. म्हणजे घराकडे लक्ष देऊन मुलांकडे सुद्धा तेवढंच लक्ष द्यावं लागतं आणि ही गोष्ट आपल्या बायकांशिवाय कोणाला जास्त जमतच नाही, सर्व काही आपण बरोबर हँडल करत असतो. आता बेडरूममध्ये जेवढ्या फ्रेम लावलेल्या आहेत तेवढ्या फ्रेम वगैरे जे काही आरसे वगैरे आहे सर्व काही मी क्लीन करून घेतलं. आणि अशा प्रकारे दिवाळीची ही सिंपल अशी साफसफाई जी आहे ती माझी झालेली आहे. तुमची झाली का माझ्यासोबत शेअर करा नक्की. आणि फराळामध्ये तुम्ही काय काय बनवलं ते पण माझ्यासोबत शेअर करा. सो चला, अशा प्रकारचा हा छोटासा असा व्हिडिओ होता माझा. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. दिवाळीचे आता छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच घेऊन येईल. जे काही फराळ मी बनवला ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल की मी काय काय नवीन बनवलेलं आहे आणि तुम्हीही ते नक्की ट्राय करू शकतात. अशा सिंपल रेसिपी मी घेऊन येईल आणि त्या व्हिडिओंची तुम्ही आता वाट बघा, कारण अजून तर सुरुवातही नाही आहे बनवायला, तर माहीत नाही ते व्हिडिओ तुम्हाला कुठपर्यंत येतील, पण नक्कीच ट्राय करेल की ते व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की. अजून तरी असंच ठरलेलं आहे की फराळमध्ये जे आहे ते काहीच बनवायचं नाही आहे, पण तरीही तुमच्यापर्यंत रेसिपी पोचवायची आहे तर मी काहीतरी तर बनवेलच घरी, मी शांत तर काही बसणार नाही. त्यानंतर गुलाबजामुनचे पॅकेट आणलेलं आहे, ते तुम्ही बघितलेलंच आहे, तर ते मला ट्राय करायचे आहेत आणि पूर्ण गुलाबजामुन जे आहे ते मी बनवून ठेवणार आहे. ते पण तुमच्यासोबत मोठ्या ब्लॉगमध्ये मी शेअरच करेल किंवा गुलाबजामुन बनवले वगैरे काय कसे बनले ते सगळं काही शेअर करेलच. सो बघते आता जसं जसं होईल तसे vlogs तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि तशा रेसिपीही पोहोचवते. सो चला, या छोट्याशा व्हिडिओला मी आता इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.